ड्राय-डेला धाडमध्ये दारूची अवैध विक्री, व्हिडिओ होतोय व्हायरल, प्रशासनाचे दुर्लक्ष. बुलढाणा तालुक्यातील धाडमध्ये दारूची अवैध विक्री जोमात सुरू असल्याने अल्पवयीन मुले देखील दारूचे आहारी जात आहे. अशात गणेश विसर्जनाच्या दिवशी सहा सप्टेंबरला ड्राय-डे घोषित करण्यात आलेला आहे. असे असताना देखील धाडमध्ये अवैध दारूची विक्री सुरू असल्याची बाब आज सहा सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास एका व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे समोर आली आहे. याकडे दारूबंदी विभाग व पोलीस प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याची टीका होत आहे. बुलढाणा तालुक्यातील धाड हे मुख्य बाजारपेठ आहे. खेड्यापाड्यातील नागरिक मोठ्या प्रमाणात दररोज धाड येथे येतात. अशात करडी रोडवरील विद्युत कार्यालयाजवळच एका व्यक्तीने दारूची अवैध विक्रीचा व्यवसाय सुरू केला. याकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष असल्याने या अवैध दारू विक्रेत्याची हिंमत वाढली. म्हणूनच तो ड्रायडेच्या दिवशी देखील सर्रासपणे दारूची अवैध विक्री करत असल्याचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल होत आहे. नेमकं व्हिडिओ कधीचा आहे हे सध्या स्पष्ट नसले तरी तो ड्रायडेच्या दिवशी समोर आला. दारूबंदी विभाग व पोलीस प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. धाड हे प्रशासनाच्या नजरेत अतिसंवेदनशील गाव असून सणासुदीच्या काळात अशा प्रकारे दारूची अवैध विक्री करणाऱ्यामुळे प्रशासनाचा ताण वाढू शकतो. याकडे गांभीर्याने घेणे आवश्यक आहे.
सत्त्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, ऐंशी,
मामा, एक नाईन्टी द्या हो. एक नाईन्टी.
सत्त्याऐंशी, ऐंशी, पुढं
तुम्ही ऐकलं ना, बोलले कुठं?
अडुसष्ट, सत्तर.
पाणी आहे का थंड मामा?
हो.
बाटल्या फेकायच्या टेबलवर ठेवून द्या. हो, इथं घे इथं.
चकना द्या मामा किधर तक.
द्या हो भाऊ, तुम्ही तेलच द्या बरं माझ्याकडे एकदा, किती पैसे द्या एकदम.